तर हाय मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेत असणारच आणि असायलाच हवं. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Life Of AarviSaaviMommy. तर आज आहे श्रावण सोमवार. श्रावण सोमवारनिमित्त आम्ही लवकरच स्वयंपाक चालू केलेला आहे. आणि इथे बघा, आम्ही आता मुळ्याची भाजी करणार आहोत आणि हा मुळा आहे पंधरा दिवसाखालचा. काय करणार, भाजी आणली नाही, त्यामुळे फ्रीज मधला पंधरा दिवसाचा मुळा करावा लागला. सो असो भाजी होण्याची मतलब आपल्याला मुळ्याची. तर मुळ्यासोबत सोबत आपल्याला इथे शेपूची भाजी आहे, त्यामुळे दोन भाज्या होत आहेत. तर पाहू शकता मी शेपूची भाजी इथे कटिंग करून घेतली आणि आता आपण स्वयंपाकाला स्टार्ट करणार आहोत. तर तुमचाही सोमवार असेल तर तुम्ही ही भाजी केलेली असेल. सोमवारला खास करून आपली मुळ्याची आणि शेपूची भाजी असतेच आणि इथे वांग्याची भाजी त्याबरोबर होणार आहे. आणि इथे तुम्हाला मुळ्याची भाजी केलेली दिसत असेल आणि इथे माझ्या चपात्याही झालेल्या आहेत. आणि असा बऱ्यापैकी माझा स्वयंपाक पूर्ण असा संपत आलेला आहे आता करून. आणि सोमवार आता लवकरच सोडायचा आहे. हा तिसरा सोमवार असल्यामुळे आम्ही आज लवकरच स्वयंपाक केला होता. तर मंडळी बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा इथे माझा असा काही स्वयंपाक तयार करून झालेला आहे, तर पाहू शकता. तर या जेवायला, सोमवार सोडायला. बाय.